13 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या श्री साईबाबा शिर्डी परिक्रमा महोत्सवात साई भक्तांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी शासकीय विभागांनी समन्वय साधावा आणि महोत्सव यशस्वी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिल्या. यंदाच्या परिक्रमा महोत्सवात कर्णकर्कश आवाजात संगीत वाजविणाऱ्या ध्वनी निक्षेपांना बंदी असणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. Green and clean Shirdi foundation, Shirdi ग्रामस्थ व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या परिक्रमा महोत्सवाच्या तयारीचा आढावा अप्पर जिल्हाधिकारी श्री कोळेकर यांनी घेतला. या प्रसंगी शिर्डी उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, श्री साईबाबा संस्थेचे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, राहता नायब तहसीलदार हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे अजित पारख, जितेंद्र शेळके, अनिल शेजवळ, किरण सोनवणे आदी उपस्थित होते. श्री कोळेकर म्हणाले, परिक्रमा महोत्सवात कर्णकर्कश आवाजात डीजे वाजविण्यावर बंदी राहणार असून पोलीस विभागाने याकडे लक्ष ठेवावे. परिक्रमेच्या 14 किलोमीटर मार्गावर असलेल्या गावातील ग्रामपंचायतींनी स्वच्छतेची जबाबदारी घ्यावी, प्रकाश व्यवस्था सुनिश्चित करावी आणि स्वागत कमानी उभाराव्यात. नगर परिषदेने परिक्रमा मार्गावर स्वच्छतेसाठी स्वच्छता कर्मचारी नेमण्यात यावेत. साईबाबा संस्थान आणि नगर परिषदेने फिरते स्वच्छतागृह व पाण्याच्या टँकरची व्यवस्था करावी. रुई आणि साकूर या गावातील वीटभट्ट्यांमधून निघणाऱ्या धुरामुळे साई भक्तांना त्रास होतो. त्यामुळे परिक्रमेच्या 2 दिवस आधी व परिक्रमेच्या दिवशी या वीटभट्ट्या बंद ठेवण्याचे आदेश द्यावे. परिक्रमा मार्गावर असलेल्या साईड पट्ट्यांची दुरुस्ती करण्यात यावी. उघड्या ड्रेनेजवर त्वरित झाकण बसवण्याची कार्यवाही करण्यात यावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. साईबाबा संस्थान, तालुका आरोग्य अधिकारी तसेच खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या सहकार्याने वैद्यकीय पथके तैनात करण्यात यावी. पोलीस विभागाने सतर्क राहून कायदा सुव्यवस्थेबाबत दक्षता घ्यावी. वाहतूक पोलिसांनी परिक्रमा मार्गाला अडथळा होणार नाही या दृष्टीने पर्यायी मार्गाने वाहतूक वळवावी. येणाऱ्या भक्तांसाठी परिक्रमेच्या चारही बाजूस मोकळ्या जागांमध्ये वाहन पार्किंगची व्यवस्था करावी. महावितरण विभागाने परिक्रमा काळात विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी, असेही श्री कोळेकर म्हणाले. बैठकीला महसूल, पोलीस, आरोग्य, नगर परिषद, महावितरण, ग्रामपंचायत या शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आज शिर्डी परिक्रमेच्या अनुषंगानं बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका, आरोग्य विभाग, MSCB आणि ग्रामपंचायत विभाग हे सर्व उपस्थित होते. सर्व विभागांच्याशी चर्चा करण्यात आली. खरं तर प्रत्येक विभाग ही परिक्रमा आपली आहे त्या दृष्टीनं जबाबदारी घेत असतो. ही सहावी परिक्रमा आहे यावर्षीची, जी 13 फेब्रुवारी गुरुवार या दिवशी होत आहे. गेल्या वर्षीचा अनुभव पाहिला, त्याच्यामध्ये साधारणपणे 1 लाखापेक्षा जास्त भाविक आपला सहभाग नोंदवत आहे. मग त्या अनुषंगाने परिक्रमा मार्गाचं स्वच्छता असेल, त्याचं मजबूतीकरण असेल, त्या ठिकाणी जे खड्डे आहेत ते भरण्याचं असेल, परिक्रमा मार्गावरती लाईटचा विषय असेल, त्या सर्वच अनुषंगाने मग पिण्याची पाण्याची सोय, त्याचबरोबर स्वच्छतागृहांची सोय, विविध ठिकाणी लागणारे स्टॉल्स याबाबतही नियोजन करण्यात आलं. संबंधित नगर परिषदेची मोठी जबाबदारी याच्यामध्ये आहे, ती जबाबदारी पार पाडताय. त्याचबरोबर सीमेच्या बाजूला परिक्रमा मार्गालगत ज्या ग्रामपंचायती आहेत त्याही सर्वांचा सहभाग याच्यामध्ये आहे. सर्वच ग्रामपंचायती आपले कमानी आपल्या हद्दीवरती लावणार आहेत, आपले स्टॉल लावणार आहेत, वैद्यकीय पथकही त्या ठिकाणी ठेवली जाणार आहेत, संस्थांच्या मार्फत रुग्णवाहिका आहेत, डॉक्टरांची पथकं दिली जाणार आहेत आणि बाकी बरीचशी व्यवस्था केली जाणार आहे. जे क्लीन अँड ग्रीन शिर्डी हे जे ऑर्गनायझेशन आहे त्यांनी जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तर तेही सर्वांची पिण्याच्या पाण्याची सोय करणार आहेत. एकंदरीत गेल्या वेळेचा जो परिक्रमेबद्दलचा भाविकांचा अनुभव आहे तो अतिशय आनंददायी दिसून येतो. त्या अनुषंगानं या वर्षीसाठी परिक्रमेचं नियोजन हे सर्व विभागांनी एकत्र येऊन केलेलं आहे आणि यावर्षी गुरुवार असल्यामुळं, परिक्रमेच्या दिवशी 13 फेब्रुवारीला गुरुवार असल्यामुळं जास्तीत जास्त भाविक याच्यामध्ये सहभागी घेतील आणि ही संख्या जवळपास 1.5 ते 2 लाखापर्यंत जाण्याची शक्यता गृहीत धरून तसं नियोजन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे.